आमदार श्री इद्रिस नायकवडी यांच्या वाहनांवर झालेल्या दगडफेक प्रकरणाची सखोल चौकशी होऊन व त्यांच्या सुरक्षेत वाढ करण्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीनं उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज यांना निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनामध्ये म्हटलंय की गुरुवार दिनांक 9/10/2025 रोजी आमदार इद्रिस नायकवडी यांचा मिरज पूर्व भागातील ग्रामविकास जनसंवाद दौरा सुरू असताना जानराववाडी येथील बैठक पूर्ण करून ते बेळंकीच्या दिशेनं जात असताना जानराववाडी ते बेळंकी गावच्या दरम्यान काही अज्ञात समाजकंटकांनी आमदार साहेबांच्या गाडीवर पाठीमागून येऊन साहेबांना दुखापत पोहोचवण्याच्या हेतूनं जाणीवपूर्वक दगडफेक करून त्यांच्यावर भ्याड हल्ला करण्याच्या उद्देशानं दगडफेक करण्यात आली. परंतु सुदैवानं आमदार साहेब दुसऱ्या गाडीत असल्यामुळे त्यांच्या प्रयत्नाला यश आलं नाही, परंतु गाडीचं नुकसान झालं आहे. यापूर्वी मागील महिन्यात आमदार महोदयांना धमकीचं पत्र आले होते, त्याची रीतसर तक्रार मिरज शहर पोलीस स्टेशनला केलेली आहे. भविष्यातील साहेबांचे पूर्व भागात नियोजित दौरे असल्यानं प्रशासनानं भविष्यात अशा घटना घडू नयेत म्हणून त्यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात यावी, त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला याची खबरदारी म्हणून योग्य ती कारवाई करावी व झालेल्या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करावी असं या निवेदनात म्हटलं आहे. या निवेदनावर पद्माकर जगदाळे, शहर जिल्हाध्यक्ष विष्णू माने, प्रदेश उपाध्यक्ष शंकरबापू गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष ग्रामीण महादेव दबडे मिरज, विधानसभा अध्यक्ष देवजी साळुंखे, मिरज तालुका अध्यक्ष उत्कर्ष खाडे, युवक प्रदेश उपाध्यक्ष आकाश माने, युवक जिल्हाध्यक्ष मनोज नांद्रेकर, ओबीसी सेल अल्लाबक्ष गडेकरी, प्रदेश उपाध्यक्ष अल्पसंख्याक विभाग कामगार विभाग अमित सन्नके, मनपा शहर अध्यक्ष ईश्वर जनवाडे, मिरज शहर अध्यक्ष चंद्रकांत मैगुरे, दिग्विजय सूर्यवंशी यांच्या सह्या आहेत.